नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अगदी गावाकडच्या पद्धतीने मटकीचा झणझणीत असा गावरान पद्धतीने रस्सा भाजी इथे बनवून घेणार आहे. उन्हाळा चालू झालेला आहे आणि अशातच भाज्यासुद्धा उन्हाळ्यामध्ये फार कमी प्रमाणात आपल्याला मिळतात किंवा महागसुद्धा खूप असतात. तर अशा वेळेस आपल्याला काय भाजी बनवायची, तर आज आपण सगळ्यांच्या आवडीची आणि मटकीची भाजी म्हटलं की सगळ्यांनाच ती आवडत असते. तर आज आपण अगदी गावाकडच्या पद्धतीने वाटण बनवून मटकीची रस्सा भाजी बनवणार आहे. तर चला कोणताही वेळ न घेता रेसिपीकडे वळूया. मटकीची रस्सा भाजी बनवण्यासाठी एक वाटी मोड आलेली मटकी घेतलेली, एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, ओला नारळ इथे खवून घेतलेला आहे, टोमॅटो, आलं लसूण आणि हिरवी मिरची मी इथे वाटणासाठी घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा. थोडासा कांदा आपल्याला तेल न घालताच परतून घ्यायचा, म्हणजे कांद्यामधलं जे पाणी असतं ते उडून जातं. त्यानंतर ना कांदा आपल्याला इथे साईडला घ्यायचा. तेल आपल्याला एक छोटी पळीभर यामध्ये घालून घ्यायचं आणि खवून घेतलेलं ओलं खोबरं आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. मी ते खोबरं खवून घेतलेले, त्यामुळे काय होतं पटकन ते वाटलं जातं आणि भाजलंसुद्धा पटकन जातं. तर खोबरं आपलं ओलं असल्यामुळे चांगलं लालसर होईपर्यंत इथे भाजून घ्यायचं, म्हणजे रश्श्याला जो कलर असतो आणि तरी ती चांगली येते. त्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये आलं, लसूण आणि 2-3 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. कांद्याबरोबरच आपल्याला हे सुद्धा चांगलं इथे परतून घ्यायचं. सगळ्यात शेवटी मी इथे एकदम लाल झालेला टोमॅटो घेतलेला आहे आणि यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालून घ्यायचं. मिठामुळे काय होतं, टोमॅटो जो असतो तो तेलामध्ये पटकन शिजला जातो आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा आंबटपणा जो असतो तो कमी होतो. मसाला आपल्याला चांगला सुका होईपर्यंत इथे भाजून घ्यायचा आणि त्यानंतर ना इथे थंड करायला ठेवायचा. साधारणतः आपल्याला 5 मिनिटभर हा मसाला थंड होतो. तर थंड झाल्याच्या नंतर ना मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं. मसाला कमी असल्यामुळे शक्यतो आपल्याला छोट्या भांड्याचा वापर करायचा, म्हणजे मसाला चांगला बारीक वाटला जातो. थोडंसं पाणी घालून तुम्ही इथे बघू शकताय मसाला इथे चांगला आपला बारीक असा वाटला गेलेला आहे. एक वाटीभर मी इथे बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. इथे मटकी आपल्याला शिजूनही मी इथे कुकरला शिजून घेतलेली नाही किंवा परतूनसुद्धा घेतलेली नाही, तर डायरेक्ट आपण मटकी इथे शिजून न घेताच रस्सा भाजी बनवून घेणार आहे. पळीभर तेल घालायचं, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी तडतडली की वाटीभर चिरून घेतलेला कांदा आपल्याला यामध्ये घालून कांदा लालसर परतून घ्यायचा आणि त्यानंतर ना मटकी आपल्याला यामध्ये घालून तेलामध्ये मटकी चांगली 2 मिनिटंभर आपल्याला चांगली परतून घ्यायची, म्हणजे त्यामधला कचवटपणा जो असतो तो कमी होतो. हळद त्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला मी घातलेला आहे आणि मटण मसाला जो आपला असतो तो 1 चमचा यामध्ये घालून घ्यायचा. थोडंसं हिंग घालायचं आणि अर्धा मिनिटभर मसाला तेलामध्ये आपल्याला चांगला परतून घ्यायचा. केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. थोडंसं आपल्याला पाणी यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मसाला आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचा. मसाला मिक्स झाला की बारीक गॅस करायचा आणि झाकण ठेवून आपल्याला मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकताय मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मसाल्याचा कलरसुद्धा इथे बदलला गेलेला आहे. मटकी आपण यामध्ये घातल्यामुळे तीसुद्धा चांगली शिजली गेलेली आहे. तर इथे आपल्याला जास्त पातळसुद्धा नाही करायचा आहे रस्सा किंवा जास्त घट्टसुद्धा करायचा नाही. अगदी भाकरी चुरून खाता आली पाहिजे इथपर्यंत आपल्याला तो पातळ किंवा घट्ट ठेवायचा. सगळ्या शेवटी चवीप्रमाणे मीठ घालायचं, रस्सा व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि खळखळून अशी रस्स्याला एक उकळी काढून घ्यायची. रस्स्याला इथे उकळी आलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि त्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला बारीक गॅस करून साधारणतः 7 ते 8 मिनटं रस्सा इथे उकळता ठेवायचा. त्यामुळे रस्स्याला चांगली तरी येते आणि कलरसुद्धा खूप छान येतो. तर इथे तुम्ही बघू शकता छान कलर आलेला आहे, तरी आलेली. अशा पद्धतीने आपण एकदम गावाकडच्या पद्धतीने मटकीचा झणझणीत रस्सा इथे बनवून घेतलेला आहे. रेसिपी एकदम सोप्या भाषेत सांगितलेली. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.